पोचली गाडी आता श्रीशैलमच्या घाटाच्या मागं. स्वयंपाक करताना काही क्षण त्या ठिकाणीच पार्टीवाले स्वयंपाक करत होते आणि मी तेवढ्या वेळात एक व्हिडिओ घ्या, क्लिप तयार करावं म्हणून चालू केले. आजचे स्वयंपाक होता आमचा बट्टी. नाना आमच्याकडे पाहून हसत होते. ही माझी गाडी. <clears throat> असलं वातावरण झालेलं होतं एकदम टाईप. दुसरा टाईम बरं माझं आहे.
काय नाही, पाण्यात नाही, ते कडीला आहे. कलर कसं केला पाहिजे तुम्ही बाहेर फोटो.
वरून फोकस वाढलेले. पाताळ गंगा.
पाताळ गंगा ही आहे का?
हा.
ते मंदिर आहे का हो?
नाही नाही.
हे खालचे पाण्याचं
नाही नाही, हे का खाली का?
हा?
नाही नाही.
पाताळ गंगा.
पाणी पाणी येतं ते.
हा, हे पाहिजे. इथं लोक पाहतात इथून ते काही.
श्रीशैलममध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक व मंदिर आहे. त्याचे काही दृश्य. इथं माझी गाडी उभा आहे. गाडीजवळ निघालो होतो, श्रीशैलममध्ये होतो, तिरुपतीच्या साठी निघालो आहे. <clears throat> Video काही शूट नाही केला निघताना, असंच रात्रीच्या टायमाला निघालो होतो त्यामुळे शूट नाही केला. आता आलो आहे बा श्रीशैलममध्ये छत्रपती शिवाजी महाराजाचं जे स्मारक आहे तिथं. बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक श्रीशैलममध्ये आहे म्हणून. आपल्या महाराष्ट्रातले लोक येते तिकडं, दर्शन करतात श्रीशैलम मंदिराचं आणि वापस चालले जातात. तर स्मारक जे आहे ना ते दाखवतो तुम्हाला बाहेरून.
हे महाराजाचं मंदिर. इथं आपली गाडी उभा आहे. पार्टीवाले गेले तर तिकडं दर्शनासाठी. आणि हे सर विचारित होते आम्हाला मंदिर कधीच आहे म्हणून.
हां. हां.
तर सर, हे मंदिर जे बांधलेलं आहे ते इथल्या प्रजाने बांधलेलं आहे आणि त्या टायमाला शिवाजी महाराज आले ते त्या टायमाला श्रीशैलमचं बांधकाम बाकी होतं.
हां. हां. असं आहे का?
अशी माहिती इथं मी जेव्हा पहिल्या वेळेस आलतो तेव्हा तेव्हा दिलेली आहे.
हा सर, आम्हाला माहिती नव्हती हो. हा का?
आणि महाराजाची रावटी इथं होती.
बरं, टिळा लावू द्या. हो.
आणि इथं ह्या पुढच्या प्रसिर हे जे आहे ना पुढं, इथं आपलं पूर्ण सैन्य जे होतं ते राहिलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
हे महाराज आमचे हाय करताना संध्याकाळी ब्लॉक पडन.
हाय. नमस्कार.
आता श्रीशैलमहून निघणारी गाडी महानंदी, महानंदी करून सरळ tirupati.
महानंदी तिथं काय आहे?
महानंदीला ज्योतिर्लिंग आहे.
तिथे
महानंदी ना मोठा नंदियाल म्हणते त्याला, नंदियाल.
अशी गर्दी होती बुवा.
निघाली गाडी श्रीशैलम ते महानंदी.
तिकडं.
पोचली गाडी महानंदीमध्ये. इथं गाडी उभा आपली. इथं माग मंदिर आहे. पार्टीवाले गेली तर दर्शनासाठी. ही आपली गाडी 3639. इथं महानंदीची मूर्ती. आमच्या मित्राची गाडी लागली आहे रनिंगमध्ये. चला ठीक आहे, गाडी सांभाळून चालवत जा. महानंदी आता निघायचं आहे तिरुपतीसाठी. तिथलचे दर्शन झाले की तिरुपती. चला भेटू तिरुपतीला निघताना. महानंदीहून निघाल्यानंतर जेवायच्यासाठी थांबलो इथं. गाडीत चालू आहे स्वयंपाक. आता झाला चहा. ही इकडे एक BS6, हे BS6चे मालक. अहो काय झालं? कॅन गाडीत काय झालं?
त्यांच्या माणसाला टाकला मी हीच एक असते.
हा तीच.
50-50.
हा 50-50. कोणाला टाकलं तुम्ही? शोरूम आलेला का मग?
नंतर दिसलं एक माणूस देते सामान आपल्याला, त्यानं पण टाकले ही एक.
तुमचा कपडे काय धुवायला चालला? प्लेटा धुवायला. भांडे भांडे.
तुम्ही किती वाजता गेलते देवाच्या दर्शनाला? महादेवाच्या
स्वयंपाक बनिताना आपली लैला इथं भाऊ. आजचा आज वाजतात काय बनणार आहे आपण?
खिचडी बनणार आहे आज.
यायचं काय मग
<laughs> या खायला.
संध्याकाळी आज टाकू आपण.
हा, नुसते तांदूळ सांभाळाला.
<laughs> इकडे दोन बगडे, एक कबूतर येताना. BS6चा माहोल. तिकडं आमचे अजून परममित्र गंगाखेडचे अंबादास भाऊ ते येताना. शेंगदाणे का गरिबाचे.
हे पंक्तीचा काढा, पंक्तीचा.
हे काय पंक्तीचंच घेऊन
मी नाही नाही त्याच्यात वाढतो, मी तर घ्या ना.
तुम्ही वाढता नाही आता ना, मी बसणार ना तुमच्या वेळेला. नाही बस झालं.
मस्त मस्त.
कस काय झाली खिचडी?
मस्त झाली. या माणसाला लय आवडते खिचडी.
या थोडं घे.
हा, याला थोडा बी लय आवडतो.
नारायणला टाका नाही.
पुन्हा गुंड्यात नाही उत्तर जेवतो.
अजून एक ताट लगेच घ्या सगळं
फुल गुंडानी सर जेवतो माणूस.
फुल का? आमच्यात एवढा तर माणूस आहे खायला. याला जपा लागत आहे आम्हाला लय.
हम्म.
गाडीचं
आज सगळा ब्लॉक काढायचा आहे.
सगळं एखादी करून हे करा.
नाही, एक एक सोडायचा. आज महानंदीला पोहोचलो का, महानंदीपर्यंत केला एडिट. आता इथून पुढचा राहिला.
युट्यूबला टाकलं काय?
इथं थांबलोय चहा घ्यायला गुजराती हॉटेलला. रामभाई तिथं एक गाडी मागं राहिली, ती येऊ राहिली. आपली धन्य इथं आहे. आज किती नाही आणली काही असं चालू आहे. आता ना थोडं साहेब बिहारी, इकडे एक साहेब.
नमस्कार.
एक साहेब.
नमस्कार.
पार्टी लय भारी भेटली आता. येईन त्यांची व्हिडिओ आता आज रात्री टाकन, उद्या येईन बघायला तुम्हाला. चला, घेतो चहा वगैरे घेऊन. ओके. चला बसा.